आगामी लोकसभा निवडणुकीत मनसे महायुतीत जाण्याची शक्यता. महायुती मनसेसाठी 2 ते 3 जागा सोडणार, सूत्रांची माहिती. 2024 मध्ये दादांनाच मुख्यमंत्री करायचे, राष्ट्रवादीच्या मेळाव्यात नेत्यांचा निर्धार. तर आधी पक्ष संघटना बांधू, मुख्यमंत्री पदाबाबत अजितदादांचा सूर बदलला. मी निवडणुकीला उभा राहणार नाही, त्यामुळे भावनिक बोलण्याचं कारण नाही, शरद पवारांचं अजित पवारांना प्रत्युत्तर. शरद पवार आणि त्यांच्यासोबत असणाऱ्यांनी पुन्हा एकदा विचार करावा, छगन भुजबळांची पुन्हा एकदा साथ. वागळे सरोदेंवर हल्ला करणाऱ्यांची परेड का घेतली नाही, संजय राऊतांचा सवाल. तर कोण संजय राऊत, फडणवीसांचा टोला. आणि रामदास स्वामी हे महाराजांचे गुरु होते, योगी आदित्यनाथांचं वक्तव्य. तर जिजाऊ याच शिवरायांच्या गुरु होत्या, शरद पवारांची प्रतिक्रिया. शिवाजी महाराजांच्या गुरूंवरून पुन्हा वाद.